डॉक्टर, KneeReplacement किंवा गुडघा बदली कुठल्या वयामध्ये आपण हे ऑपरेशन करू शकतो?
जनमानसामध्ये बरंच असं मिथ आहे किंवा गैरसमज आहे की माझं वय कमी आहे किंवा आता माझं वय एवढं जास्त झालेलं आहे तर मी हे गुडघा बदलीचं शस्त्रक्रिया करू किंवा नाही. मला असं म्हणायचं आहे की ज्या वयामध्ये जो आजार होतो त्यावेळेसच त्याच्यावरती आपल्याला योग्य तो उपचार केला पाहिजे. म्हणजे आता माझ्याकडे काही रुग्ण येतात ज्यांचं वय जवळपास 30 ते 40 या वयोगटामध्ये असतात आणि जो RheumatoidArthritis आहे किंवा संधिवात आहे त्यामुळे त्यांचे गुडघे एकदम निकामी झालेले असतात आणि बरेचसे लोक त्यांना सांगतात की तुझं वय कमी आहे, आताच ऑपरेशन नको करू. तर माझं असं म्हणणं आहे की ते ऑपरेशन करणं त्यांना गरजेचं असतंय, जेणेकरून त्यांचं जे पुढचं जे आयुष्य आहे, 30 ते 40 या वयोगटामध्ये पेशंटची लाईफ ही ॲक्टिव्ह असते आणि त्याच कालावधीमध्ये त्याच्यावरती बऱ्याचशा जबाबदाऱ्या असतात आणि त्या कालावधीमध्ये जर तो घरी पडून राहिला आणि तो त्याचं जे पूर्ण आउटपुट आहे तो जर नाही देऊ शकला तर त्याला काय अर्थ. त्यामुळे 30 ते 40 या वयोगटामध्ये जरी तुमचे गुडघे खराब झालेले असतील तरी ते आपण बदली करू शकतो. आणि आजकाल नवनवीन सांधे उपलब्ध आहेत, नवीन टेक्नॉलॉजीज मार्केटमध्ये आहेत, रोबोटिक उपचार पद्धती उपलब्ध झालेली आहे. त्यामुळे या ऑपरेशनसाठी वय हा प्रकार मर्यादित नाही आहे. जेव्हा हा आजार तुम्हाला होईल, जसं की मी आता सांगितलं 30 ते 40 वयोगटात असू द्या किंवा 90 ते 100 या वयोगटात असू द्या, त्यावेळेस सुद्धा तुम्ही हे ऑपरेशन करू शकता, प्रोव्हायडेड तुम्ही त्याच्यासाठी लागणारे जे काळजी आहे किंवा तुमच्यासाठी त्या सर्जरीसाठी तुम्ही फिट असायला पाहिजे.